तुम्ही आमचा पक्ष फोडला, तुम्ही आमचं चिन्ह चोरलं, तुम्ही आमच्यावरती आरोप केले, तुम्ही आम्हाला तुरुंगात टाकलं, तुम्ही आम्हाला धमक्या देताय, पण आम्ही तुमचे बाप. तुम्ही भेंचोद अशी, सॉरी, देवेंद्र फडणवीस काय म्हणायचे अशोक चव्हाण विषयी माहिती आहे का? तो टरबूज वेगळा. अशोक चव्हाण हा लीडर नसून डीलर आहे, डीलर. आता त्या डीलरला मांडीवर घेऊन हे काय करणार आहे?
उद्धव ठाकरे हे आजपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्यासोबत खासदार संजय राऊत देखील दौऱ्यावर आहेत. कन्नड येथे जनसंवाद सभेत संजय राऊत यांनी भाषण करताना गद्दारांना चांगलंच धुतलं. तसंच काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा देणारे अशोक चव्हाण यांचा देखील समाचार घेतला. भाषणाच्या ओघात संजय राऊत यांच्या तोंडून शिवी निघाली. गद्दारांनो, आम्ही तुमचे बाप आहोत हे लक्षात ठेवा, हे भैंचोद साले असं म्हणताच संजय राऊतांनी सॉरी म्हटलं. तसे जे फडणवीस अशोक चव्हाणवर आदर्श घोटाळ्याचा आरोप करायचे, आता त्यांच्या मांडीला मांडी लावून हे डीलर अशोक चव्हाण बसतील असा जोरदार घणाघात संजय राऊतांनी केला.
आज त्या वॉशिंग मशीनमध्ये मराठवाड्याचा आणखीन एक नेता गेला, अशोक चव्हाण गेले. आता काय त्यांना श्रद्धांजली व्हायची, काय करायचं काय हे आपण जनतेने ठरवायचं. कालपर्यंत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप भारतीय जनता पक्ष करत होते अशोक चव्हाण, काय तर म्हणजे चार हजार कोटीचा आदर्श घोटाळा केला अशोक चव्हाणांनी. देवेंद्र फडणवीस काय म्हणायचे अशोक चव्हाण विषयी माहिती आहे का? तो टरबूज वेगळा. अशोक चव्हाण हा लीडर नसून डीलर आहे, डीलर. हे देवेंद्र फडणवीस म्हणत होते. आता त्या डीलरला मांडीवर घेऊन हे काय करणार आहे? असे चाळीस गद्दार शिवसेनेतले, चाळीस गद्दार राष्ट्रवादी काँग्रेसमधले घेऊन हे राज्य करतायत. किती जातील सोडून, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आणि लोकसभेच्या तुम्हाला कायमचं घरी बसवल्याशिवाय ही जनता राहणार नाही, नक्कीच नाही. आज या हुकुमशाही विरुद्ध, या भ्रष्टाचाराविरुद्ध, या एकाधिकारशाही विरुद्ध या महाराष्ट्रात नव्हे या देशामध्ये एकच नेता लढतोय, त्याचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज मोदी आणि शहा कोणाला घाबरत असेल या देशात तर उद्धव ठाकरे साहेबांना घाबरतो, लक्षात घ्या. तुम्ही आमचा पक्ष फोडला, तुम्ही आमचं चिन्ह चोरलं, तुम्ही आमच्यावरती आरोप केले, तुम्ही आम्हाला तुरुंगात टाकलं, तुम्ही आम्हाला धमक्या देताय, पण आम्ही तुमचे बाप आहोत. तुमच्या तुम्ही भेंचोद अशी, सॉरी, तुम्ही अशी किती गुंडगिरी केलीत आमच्याशी तरी तुमच्या गुंडगिरीला आम्ही पुरून उरू.
काल मुंबईमध्ये दोन दिवसापूर्वी शिवसेनेच्या नगरसेवकाची हत्या झाली. महाराष्ट्रात ठिकठिकाणी अशा हत्या होत आहेत. महाराष्ट्रात जागोजाग गुंडगिरी आणि खंडणीशाही सुरू आहे आणि त्या गुंडगिरीला, त्या खंडणीशाहीला या सरकारचा आशीर्वाद आहे. महिलांवर अत्याचार होत आहे आणि शिवसेना या संपूर्ण लढ्यामध्ये ठामपणे उभी आहे. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपण सगळ्यांनी भविष्यामध्ये ह्याच निष्ठेनं उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. एक एक जागा विधानसभेची, एक एक जागा लोकसभेची जिंकून फक्त महाराष्ट्र नाही तर या देशावर स्वाभिमानाचा, निष्ठेचा असा शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे. आणि त्याच्या मागे आपण ते म्हणालो की कन्नड सुद्धा मागे राहता कामा नये, कन्नडचा झेंडा सगळ्यात पुढे असायला पाहिजे. महाराष्ट्रात जी नवी शिवशाही अवतरणार आहे त्या शिवशाहीचा मार्ग सुद्धा या कन्नडमधून जाताना या महाराष्ट्रानं पाहिला पाहिजे. इतकं सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.